Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण इयत्ता पाचवी नवोदय श्रेया प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील स्वाध्याय दहा पॉईंट एक अभ्यासणार आहोत. परिमिती, क्षेत्रफळ, आकारमान यावरील हा स्वाध्याय आहे. तर चला, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया. आठ सेमी बाजू असलेल्या घनापासून दोन सेमी बाजू असलेले किती घन तयार होतील? पहा, आठ सेमी बाजू असलेल्या घनापासून दोन सेमी बाजू असलेले किती घन तयार होतील? परिमिती, क्षेत्रफळ. तर आपल्याला एकूण घनांची संख्या काढायची. काय काढायचे? घनाची संख्या काढायची. घनाची संख्या काढायची. घनाची संख्या बरोबर मोठ्या घनाचे घनफळ, मोठ्या घनाचे घनफळ भागिले लहान घनाचे घनफळ. पहा, आता मोठा घन, मोठ्या घनाचं घनफळ म्हणजे मोठ्या घनाची बाजू किती आहे? मोठ्या घनाचे घनफळ, घनफळाचं सूत्र काय? बाजूचा घन. लहान घनाचे घनफळ म्हणजे ह्याचे काय? बाजूचा घन. आता मोठ्या घनाची बाजू किती आहे? आठ. आठचा घन म्हणजे काय करायचं? हे आठ गुणिले आठ गुणिले आठ अशा पद्धतीने लिहा, म्हणजे सोपं जाते आपल्याला. लहान घनाची बाजू दोन, दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता भाग जातो, भाग घाला. बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, बे एक बे.
काय राहिले इथं आता? इथं एक राहिला, इथं आठ गुणिले आठ छेदामध्ये एक राहिला, आठ आठ चौसष्ट. किती घन तयार होतील? चौसष्ट घन तयार होतील. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय? चौसष्ट घन तयार होतील. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? चला, थोडंसं वेळ झाला आपल्याला तासिका सुरू करायला, प्रश्न भरपूर आहेत, त्यामुळं पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. चार्ट काही वाचन करणार नाही. एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी नव्वद मीटर आहे. त्या भूखंडाला तारेचे पाच पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये दराने किती रुपये खर्च येईल? पहा, भूखंड कसा आहे? चौरसाकार आहे. त्याची लांबी दिली आहे म्हणजे बाजू दिली आहे त्या भूखंडाची, त्याला पाच पदरी कुंपण घालायचे आणि त्याचा दर आहे चाळीस रुपये. तर एकूण खर्च, मग खर्च बरोबर खर्च बरोबर परिमिती गुणिले दर गुणिले पदर. किती सोपा आहे. तर परिमिती काय चौरस आकार आहे म्हणजे परिमिती काय? चार गुणिले बाजू गुणिले दर आहे चाळीस रुपये. पाच पदरी कुंपण घालायचे, चार गुणिले बाजू किती आहे दादा? नव्वद. चार गुणिले नव्वद गुणिले या दोघाचा गुणाकार करा, चार आपण वीस आणि हे शून्य, या दोघाचा गुणाकार करा, चार नऊ छत्तीस आणि शून्य. आता काय करू, हे दोनशेचे दोन शून्य आणि हा एक शून्य, इथं तीन शून्य ठेवू. दोन न गुणा बेसकम बाराला दोन, हातच्याला एक, बेत्रिक सहा आणि एक सहा, बहात्तर हजार रुपये. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल, बहात्तर हजार पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचा आलेला आहे. छान, आपला अभ्यासक्रम संपत आलेला आहे आता. तर ह्या घटक झाला की आपल्याला आलेख हा एक घटक आहे, तो आलेख घटक झाला की अभ्यासक्रम आपला संपतो. काळकाम वेगावरची एक आपण उदाहरणे घेऊ. एका आयताची लांबी नऊ सेंटीमीटर आहे, त्याची परिमिती सव्वीस सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? पहा, आपल्याला आयताची लांबी आणि परिमिती दिली, त्याचं क्षेत्रफळ काढा म्हणले. मग क्षेत्रफळाचं सूत्र काय? रुंदी गुणिले लांबी किंवा लांबी गुणिले रुंदी. मग आता रुंदीच नाही ना, मग काय करू? आयताच्या परिमितीवरून त्याची रुंदी काढू आपण. आयताची परिमिती बरोबर सूत्र काय आहे? दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी.
परिमिती किती दिली आहे? सव्वीस बरोबर दोन कंसात लांबी दिल्या नऊ अधिक रुंदी, हे सव्वीस भागिले दोन बरोबर नऊ अधिक रुंदी. दोन न भाग घाला तेरा येते, हे तेरा नऊ अधिक होतं, इकडे येऊन वजा झाला. आता इकडे काय राहिलं? फक्त रुंदी राहिली. मग रुंदी बरोबर तेरा मधून नऊ गेले चार, चार सेंटीमीटर आपल्याला रुंदी मिळाली. मग आता तुम्हाला रुंदी माहिती आहे, लांबी माहित आहे, मग त्या आयताचे क्षेत्रफळ काढायला काय अवघड आहे? क्षेत्रफळ बरोबर हे लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे नऊ, रुंदी किती आहे चार, नऊ चौक छत्तीस चौरस सेमी, छत्तीस चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए छत्तीस चौरस सेंटीमीटर आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढील आकृतीत रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. आता या ठिकाणी नेमकं कुठं रेखांकित रेखांकित करायचं राहिलेलं आहे, एकच मिनिट. रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. याला रेखांकित कुठं केलंय तर या ठिकाणी केलेलं आहे. पहा, हे हे रेखांकित केलेला भाग आहे, ह्याचं क्षेत्रफळ काढायचे आपल्याला. तर पहा काय करायचं माहिती आहे का, तर रेखांकित भागाचे जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर सगळ्यात सोपं, ह्याची काय दिलेली आहे, ही बाजू दिली आहे पाच सेंटीमीटर, ही दिली आहे नऊ. मोठ्या आयताचे क्षेत्रफळ वजा लहान आयताचे क्षेत्रफळ, म्हणजे ह्या बाहेरच्या आयताचे क्षेत्रफळ त्याच्यातून हे मधल्या आयताचे क्षेत्रफळ काढून टाकू आपण. मोठा आयत काय, त्याची लांबी गुणिले रुंदी, हे नऊ गुणिले पाच वजा लहान सहा गुणिले एक, नवा पाचा पंचेचाळीस वजा सहा एक सहा, पंचेचाळीस मधून सहा गेले किती राहिले एकोणचाळीस चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी ए डी हे उत्तर येते एकोणचाळीस, एकोणपन्नास नाही क्षीरसागर, एकोणचाळीस येते. या मोठ्या आयताचे क्षेत्रफळ काढा, त्यातून बारका वजा करा, रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळून जाते.
आलं? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. यजाज मुलानी, रोहित कृष्णा डफळ, समर्थ कंठाळे. सहा मीटर लांबी, एक पॉईंट पाच मीटर खोल, तीन मीटर रुंद खड्डा खोदल्यास त्यामधून किती माती निघेल? लांब दिले सहा मीटर, खोली दिले एक पॉईंट पाच आणि तीन मीटर रुंद आहे, तर त्याच्यातून माती किती निघेल? मग काय करायचं माहित आहे का? सरळ सरळ या खड्ड्याचे घनफळ काढायचं, बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले त्याची खोली म्हणजेच उंची. लांबी किती दिली आहे? सहा, एक पॉईंट पाच गुणिले तीन. आता काय करा, या दोघाचा गुणाकार करा, पंधरा सखी नव्वद, एक अंक सोडून दशांश म्हणजे नऊ चालं इथं, गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस घनमीटर, सत्तावीस घनमीटर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? सत्तावीस घनमीटर, पर्याय क्रमांक बी. सिद्धी ज्ञानेश्वर माने, आंबोरे, इंगळे, पंचबुद्धे, समर्थ, शौर्य पाटील, क्षीरसागर, शेंडगे, अजिंक्य झिने, आरव. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. चला, पन्नास मीटर बाजू असलेल्या पन्नास मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती मैदानाभोवती मीना धावते आणि चाळीस मीटर लांबी तीस मीटर रुंदी असलेल्या आयताकृती मैदानाभोवती सीता धावते. तीन फेऱ्यामध्ये मीना आणि सीता यांनी कापलेल्या अंतरात किती मीटरचा फरक पडेल? पहा, प्रश्न सोपा आहे दादा. या ठिकाणी काय केलंय, पन्नास मीटर बाजू असलेलं चौरसाकृती मैदान आहे, त्याच्या भोवती काय मीना धावते आणि चाळीस मीटर लांब तीस मीटर रुंद असलेला आयताकृती मैदान आहे, त्याच्या भोवती सीता धावते आणि दोघीच्या बी तीन फेऱ्या केल्या दोघीने, तर दोघीच्या अंतरातील फरक किती? मग काय करू, मीनाचे अंतर काढू आपण, परिमिती गुणिले फेऱ्या, आणि सीताचं बी अंतर काढू आपण, परिमिती गुणिले फेऱ्या. मीना जे आहे चौरसाकृती मैदानाभोवती धावते म्हणजे बाजू गुणिले चार गुणिले फेऱ्या किती येतात तीन. बाजू किती दिली आहे पन्नास मीटर, हे पन्नास गुणिले चार गुणिले तीन, पन्नास गुणिले चार त्रिकम बारा, बारा पंचे साठ, सहाशे मीटर. कोण? मीना धावते.
आता सीता, तिची परिमिती म्हणजे दोन कंसात लांबी अधिक रुंदी, चाळीस अधिक तीस गुणिले तीन फेऱ्या. या तीनचा आणि दोनचा गुणाकार करा, किती येतो? सहा. या दोघांची बेरीज करा, सत्तर, साती सकम बेचाळीस, चारशे वीस मीटर. मग आता या दोन्हीतील फरक किती येतो? फरक बरोबर मीना सहाशे मीटर धावते आणि सीता चारशे वीस मीटर धावते. शून्यातून शून्य गेला शून्य, दहा मधून दोन गेले आठ राहिले, पाच मधून चार गेला एक, एकशे ऐंशी मीटर, एकशे ऐंशी मीटर. चला प्रशांत जिरवणकर. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एका इष्टिका चितीची उंची चार मीटर आहे. इष्टिका चितीची उंची किती आहे? चार मीटर. तिची लांबी उंचीच्या दुप्पट आहे. त्याची जी लांबी आहे ती कशी आहे? उंचीच्या दुप्पट आहे. रुंदी उंचीच्या दीडपट आहे. त्या इष्टिका चितीचे घनफळ किती? पहा इथं काय म्हणतंय बघा, उंची चार मीटर दिले, तिची लांबी जी आहे ते उंचीच्या दुप्पट आहे. लांबी उंचीच्या दुप्पट म्हणजे उंची चार आहे, चार गुणिले दोन म्हणजे हे आठ मीटर. आणि तिची रुंदी उंचीच्या दीडपट आहे, उंची चार आहे, दीड म्हणजे एक पॉईंट पाच म्हणजेच हे सहा मीटर झाले. त्याचं काय काढा म्हणले? घनफळ काढा म्हणले. घनफळ बरोबर लांबी आठ गुणिले रुंदी सहा गुणिले उंची चार, आठ गुणिले साहीन चौक चोवीस, आठ गुणिले साहीन चौक चोवीस, चोवीस आठ एकशे ब्याण्णवाचे किंवा गुणाकार करा, आठ चौक बत्तीसला दोन, हातचे तीन, आठ दोन्ही सोळा आणि तीन एक एकोणीस, एकशे ब्याण्णव घन मीटर हे उत्तर येईल. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची एकशे ब्याण्णव घनमीटर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए, एकशे ब्याण्णव घनमीटर आलं. चला लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. परी भो वेदांत भोंडवे, माळी, संभव शेंडगे, लोखंडे, मुळे, झिने, कंठाळे, पारखे, समर्थ, कबीर, शिरसाट, ठाकरे, इंगळे, लाड, मुळे, मिश्रा, रोहित, ढेरे, घागरे, शिरसाट, मुलानी, यजाज, नील चौधरी, भक्ती, आराध्या गोरे, ब्राह्मणे, शिंदे, फडतरे, शेंडे, फुलसुंदर. सर मी वैभवी. बर चला वैभवी, तुम्ही मला वाटलं राहुल नाव असल्यानं. खुशी, सर्वेशा, आराध्या सत्वधर, निलेवाड, जगताप. चला लाखन, आदिती आडविलकर, वेदिका चिवडे, आंभोरे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. बडोले, डिंपल. एक तार वाकून एक आयत केलाय, एक तार वाकून आयत तयार केलाय. त्या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे साठ सेंटीमीटर आणि बावीस सेंटीमीटर आहेत. तर त्या आयताला लागलेल्या ताराची, आता ताराची लांबी म्हणजे आयताची परिमिती. तारेची लांबी जर आपल्याला काढायची असेल तर काय काढावं म्हणजेच काय, आय त्या तार वाकून जो आयत तयार केलाय त्या आयताची परिमिती. मग आता आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी, दोन कंसात लांबी किती आहे साठ अधिक रुंदी किती आहे बावीस. मग दोन गुणिले साठ आणि बावीस किती होतं ब्याऐंशी होतं. बेदुनी चार बेआठी सोळा, एकशे चौसष्ट सेमी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी एकशे चौसष्ट सेंटीमीटर. कृष्णा, भक्ती, मेश्राम, नील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. काय आहे प्रश्न क्रमांक नऊ? माळी, बडोले, खुशी, आंबोरे, मुळे, पिंगळे, परी, ढेरे, कंठाळे, शिंदे, भक्ती. चला श्रेया नरखेडकर दिसत नाही. ब्राह्मणे, फुलसुंदर, गोरे, सर्वेशा, अजिंक्य, अजिंक्यराज, आदिती, स्वरा, यजाज आहे. श्रेया नरखेडकर आहे. घागरे, क्षीरसागर, शेळके. ज्याची परिमिती साठ मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ किती? म्हणजे ज्या चौरसाची परिमिती साठ मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ. मग अगोदर काय करा, चौरसाची परिमिती काढा. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. परिमिती किती आहे? साठ बरोबर चार गुणिले बाजू. हे साठ भागिले चार बरोबर काय? बाजू. चार एक चार, चार एक चार, दोन उरले, चार पंचवीस. बाजू किती आली? बाजू आली पंधरा मीटर. मग आता बाजू जर पंधरा मीटर असेल तर माझा चौरसाची तुम्हाला बाजू माहिती झाली, मग चौरसाचे क्षेत्रफळ काढायला का अवघड आहे हो? काहीच अवघड नाही. चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाच्या क्षेत्रफळात सूत्र काय? बाजूचा वर्ग. मग आता बाजू किती मिळाली आहे? पंधरा. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस चौरस मीटर, किंवा ह्याला आपण असंही लिहितो दोनशे पंचवीस मीटरचा वर्ग. तर पर्याय दोनशे पंचवीस मीटरचा वर्ग, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक सी. पंधरा मीटरचा वर्ग नाही, दोनशे पंचवीस मीटर स्क्वेअर. तनुजा, आराध्या, आदिती पाटील, रोहित ब्राह्मणे, परी बलके, बडोले, बलकी सॉरी. चार मीटर गुणिले दोन मीटर गुणिले पन्नास सेमी आकाराच्या लाकडी ओंडक्यातून प्रत्येकी वीस सेमी गुणिले दहा सेमी गुणिले पाच सेमी आकाराचे किती तुकडे तयार होतील? तुकड्याची संख्या काढायची. एक मोठा ओंडका आहे लाकडाचा, त्याच्यापासून बारके लाकडाचे तुकडे तयार करायचे. तर तुकड्यांची संख्या, तुकड्यांची संख्या काढण्याच्या अगोदर काय करा, मोठ्या ओंडक्याचं जे माप आहे हे मीटरमध्ये आहे, हे सेंटीमीटरमध्ये आहे, आणि लहान ओंडक्याचे सर्व माप हे सेंटीमीटरमध्ये आहेत. आलं का लक्षात? तर जे मीटरमध्ये आहे त्याला आपण सेंटीमीटरमध्ये करू. हे चार मीटर चे चारशे सेंटीमीटर झाले आणि हे दोन मीटर जे आहे त्याचे काय होतील? हे दोनशे सेंटीमीटर. मग तुकड्यांची संख्या बरोबर लहान तुकड्यांची आपल्याला संख्या काढायची, तर तुकड्यांची संख्या बरोबर मोठ्या लाकडाचे घनफळ भागिले लहान लाकडाचे घनफळ.
तर पहा, मोठ्या लाकडाचे माप काय? चार मीटर गुणिले दोन मीटर गुणिले पन्नास सेंटी, म्हणजेच आपण सेंटीमीटर मध्ये केलं तर चारशे गुणिले दोनशे गुणिले पन्नास. आणि लहान लाकडाचे माप काय तर वीस गुणिले दहा गुणिले पाच. सोडवा आता, काय करा, हे दहाचा एक शून्य कटला, दोनशेचा एक कटला, वीसचा एक कटला, दोनशेचा एक कटला, बे एक बे बे एक बे, पाच एक पाच, पाच एक पाच शून्य. काय राहिलं? चारशे गुणिले दहा म्हणजेच चार हजार तुकडे होतील. किती होतील? चार हजार तुकडे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए, चार हजार तुकडे. चला आदिती आडविलकर इंगळे, पर्याय क्रमांक ए. चला आलं. राहुल सर, मी तुम्ही मला ओळखलं नाही, मी वैभवी. चला वैभवी जगताप का? चला वैभवी म्हणल्यामुळे लक्षात आलं नाही. वैभवी जगताप, आशिव, तालुका औसा, जिल्हा लातूर, बरोबर आहे का? ओळखलो मी वैभवीला. चला आशिवची आहे वैभवी, आता ती बहुतेक सातवीला असेल. हम्म चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? वीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद असलेल्या आयताकृती टाकीमधून एक पॉईंट पाच मीटर खोलीपर्यंत पाणी आहे, तर टाकीतील पाण्याचे घनफळ किती? पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे? वीस मीटर लांब पंधरा मीटर रुंद एक आयताकृती टाकी आहे. त्या टाकीमध्ये एक दशांश चिन्ह पाच मीटर खोलीपर्यंत पाणी आहे, तर पाण्याचे घनफळ. तर आता या ठिकाणी आपल्याला पाण्याचे घनफळ काढायचे, त्या टाक टाकीतील पाण्याचे घनफळ काढायचे. मग पाण्याचं काय आहे पहा, पाण्याची लांबी, ते पाणी असलेल्या भागाची लांबी आहे वीस, रुंदी आहे पंधरा आणि त्याची उंची एक पॉईंट पाच मीटर. हे सगळे मीटरमध्ये माप आहे, बरोबर आहे. हे सगळे मीटरमध्ये माप आहे. चल आदिती पाटील, काय झालं? अरुण इंगळे, कुठं चुकलं बाबा? तर पहा घनफळ बरोबर ते पाणी जेवढं आहे तेवढंच त्याची उंची धरायची. घनफळ बरोबर हे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती आहे? वीस गुणिले रुंदी किती आहे? पंधरा गुणिले उंची किती आहे? एक पॉईंट पाच. गुणाकार करा या दोघाचा, सोपं जाते आपल्याला इकडे वीस न गुणायला. पंधरा पंधरा दोनशे पंचवीस, एक अंक सोडून बावीस दशांश चिन्ह पाच. आता वीस न गुणू त्याला, वीसचा शून्य ठेवला, बे पंचे दहाला शून्य, हातच्याला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, बे दोन्ही चार, एक अंक सोडून दशांश दिला. चारशे पन्नास घन मीटर एवढं त्या पाण्याचं काय आहे? घनफळ आहे. चारशे पन्नास घन मीटर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक बी. चला इंगळे, काय झाले मागच्या प्रश्नामध्ये? नेमकं काय झालं हे सांगत चला, म्हणजे लक्षात येते. पुढचा प्रश्न, एका बिस्किट पुड्याची लांबी नऊ सेंटीमीटर, रुंदी सहा सेंटीमीटर, जाडी तीन सेंटीमीटर आहे. ज्या पुट्ट्याच्या खोक्याची लांबी, रुंदी आणि जाडी अनुक्रमे त्रेसष्ट, छत्तीस सेंटीमीटर, सत्तावीस सेंटीमीटर असेल, त्यात किती बिस्किट पुडे बसतील? म्हणजे बिस्किट पुडे ज्याच्यामध्ये बसवायचे ते पुठ्ठा म्हणजे खोके, त्याची त्रेसष्ट सेंटीमीटर, छत्तीस सेंटीमीटर आणि सत्तावीस सेंटीमीटर त्याचे माप दिले आणि बिस्किट पुड्याचे पण माप दिले नऊ सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर आणि तीन सेंटीमीटर. मग काय करू आपण? बिस्किट पुड्यांची संख्या काढायची आपल्या त्याच्यात मावणाऱ्या. बिस्किट पुड्यांची संख्या बरोबर मोठं जे खोका आहे त्याला पुठ्ठा म्हणले, या पुठ्ठ्याचे घनफळ भागिले बिस्किट पुड्याचे घनफळ. पुठ्ठ्याचे माप काय? त्रेसष्ट गुणिले छत्तीस गुणिले सत्तावीस. बिस्किट पुड्याचे माप काय? नऊ गुणिले सहा गुणिले तीन. भाग घाला, तीन न भाग घाला, तीन नऊ सत्तावीस, परत सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, नऊ एक नऊ, नवा सत त्रेसष्ट, साती सकम बेचाळीस गुणिले नऊ, नऊ दुने अठराला आठ, हातच्याला एक, नऊ चौक छत्तीस आणि एक सदोतीस, तीनशे अठ्ठ्याहत्तर बिस्किट पुढे मावतील. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. तीनशे अठ्ठ्याहत्तर बिस्किट पुढे मावतील. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
चला, वैभवी, बेलपत्रे, फुलसुंदर, सई, सई गवारे. आता मला लय उशिरा दिसलीस तू. कुठं बसली होती? मागे बसली होती का सई? शेंडगे, कबीर, रोहित घागरे, सुरेश लाखन, अजिंक्य. चला, आपण अभ्यासक्रम आपला संपत आलेला आहे. आता आपल्याला हा घटक झाल्याच्या नंतर आलेखाचा एक घटक आहे, म्हणजे आपला या महिन्याच्या आत आपला अभ्यासक्रम संपतो, आपण रिव्हिजनला चालू करतो. आता आपण हे जे श्रेया प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील स्वाध्याय पॉईंट एक घेतलाय, त्याच्यामध्ये एकूण चार स्वाध्याय आहेत, सॉरी पाच स्वाध्याय आहेत, म्हणजे आणखी चार पाच दिवस हा घटक चालतो, बरोबर आहे. रविवार सोमवारपर्यंत हा घटक चालतो. तिथून पुढं आपला आलेखाचा घटक घेऊ, आणखी एक घटक घेऊ आपण काळकाम वेगावरचा, आणि मग रिव्हिजनला सुरुवात करू. दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता आपली तासिका आहे, त्यामध्ये आपण नवोदय प्रकाशन नवोदयच्या नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय सोडून घेतो. त्या ठिकाणी काल दहा पॉईंट एक स्वाध्याय झालेला आहे, आज दहा पॉईंट दोन आहे. चला, या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.